मनोज गेलेले आहे ऑफिसला, परिबेला गेल्या स्कूलला आणि माझा योगा झाला त्यानंतर आणि मी आता ब्रेकफास्ट करते. ब्रेकफा ब्रेकफास्टमध्ये मी ही फ्राय मटके.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे सव्वा पाच झालेले आहे आणि आज मनोजला ऑफिसला जायचं आहे म्हणून मला टिफिन बनवायचा आहे. पण टिफिन थोडा जास्तीचा बनवायचा आहे मला, कारण की मनोजचे जे कलिग आहे त्यांना पण टिफिन द्यायचा आहे. ॲक्च्युली कधी मनोजचे जे कलिग आहे ते कधी कधी टिफिन घेऊन येतात, काय असं वेगळं त्यांचं ब काय स्पेशालिटी असेल तेव्हा, आणि कधी कधी मनोज घेऊन जातात. तर यावेळेस मनोजचा टर्न आहे म्हणून मग मी छानसा असा डबा देणार आहे, त्यामुळे थोडंसं जास्तीचं बनवायचं आहे. आणि म्हणूनच काल मी प्युरी करून ठेवली होती, मला पनीरची भाजी बनवायची आहे त्यामुळे. तर रात्रीच सगळी मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का मला तयारी करून ठेवायची आहे उद्याची, तर तेच प्युरी वगैरे करून ठेवली होती, कारण की एवढ्या सकाळी मिक्सर लावलं थोडासा आवाज येऊ शकतो घरी, म्हणजे असं इंडिपेंडंट हाऊस जरी असले ना तरी पण मग असं सकाळी सकाळी मिक्सर लावला ना तर आवाज जातो आणि एवढं सकाळी मला चांगलं नाही वाटत आहे मिक्सर लावला आणि आवाज येईल, तर त्यामुळे मग मी रात्रीच प्युरी करून ठेवली होती. आणि कसं प्युरी करून ठेवलं तर काय झालं, काय होईल, लवकर स्वयंपाकसुद्धा होईल आणि माझा तेवढा पंधरा वीस मिनटं नाही, चांगला पंधरा वीस मिनटं तर लागतात, तेवढा माझा वेळ वाचणार. तर आता मी काय करते, अगोदर पीठ वगैरे मळून ठेवते, राईस लावते ना एका साईडला, मग भाजीला फोडणी देते. आता सव्वा पाच झालेले आहे, सव्वा सहापर्यंत माझा पूर्ण स्वयंपाक होऊन जाणार. त्यानंतर मग परिबेलाचं माझं परिबेलाचं मला इझिली आवरता येईल. तर चला म्हटलं व्हिडिओला पण सकाळपासूनच सुरुवात करूया. आणि मनोज तर तुम्हाला माहिती वीकमध्ये एकदाच जातात, मग तेव्हा एकदाच फक्त मला टिफिन बनवायचा असतो. नॉर्मली मनोज बुधवारी जातात, पण आज मंडे आहे, आज जायचं होतं मनोजला ऑफिसला म्हणून आज चालले आहे. तर चला आता पटापट स्वयंपाकाला सुरुवात करते, साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते आणि आजचा दिवस कसा जातो ते पण दाखवेन. चला,
जिरा राईस बनवायचा आहे म्हणून आता इथे मी बनवायला सुरुवात करते. तुपाची फोडणी देते इथे मी, त्याच्यामुळे छान फ्लेवर येईल. आणि इथे एका साईडला पीठसुद्धा मळून ठेवलं होतं. चला आता मी काय करते, पनीरची भाजी आहे ना ती बनवून घेते आणि नंतर लास्टला मी पराठे बनवणार आहे. जिरे, थोडा कढीपत्ता, आणि कालच्या प्युरीमध्ये लसूण आलं मी ॲड नव्हतं केलं, तर इथे मी लसूण आलं छान ठेचून घेतलेलं आहे. आणि हे कांदे आणि जी शिमला मिरची आहे वेगळ्या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून मी सॉटे करून घेणार आणि मग ॲड करणार. छोटं पॅन आहे माझ्याकडे, बघा यामध्ये साईड बाय साईड असं डायरेक्ट भाजीमध्ये पण ॲड करू शकतो, पण मग ते खूपच कच्चे राहते, म्हणून हलकेसे त्याला रोस्ट करून घेते, रोस्ट करण्यापेक्षा सॉरी हलकेसे त्याला सॉटे करून घेते मी. एवढी प्युरी बनवली होती ना, मला छान कलर आला पाहिजे, त्यामुळे मी कांदा छान असा लालसर करून घेतला होता जेव्हा मला प्युरी बनवायची होती तेव्हा. आणि जे नॉर्मल आपले मसाले आहे, धने पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला, मीठ, थोडीशी कसुरी मेथी आणि लास्टला मग मी वरतून एक दोन चमचे तूप ॲड करणार आहे अजून छान फ्लेवर येण्यासाठी. पनीर छान कट करून घेते. तुम्ही बघू शकता मस्त अशी कढई पनीर झालेली आहे आणि खूप छान फ्लेवर येतो त्याचा. आणि इथे सुद्धा टिफिन भरायला मी आता सुरुवात करते. आणि इथे आपलं झालेलं आहे जिरा राईस. आणि आता हे जे पराठे केलेले आहेत त्रिकोणी पराठे, तर त्याला आता मी तूप लावून घेणार. आणि हे डबे सगळे आता स्वच्छ घासून पुसून घेतलेले आहे टिफिन भरण्यासाठी. आणि भात मी यामध्ये देणार आहे, यामध्ये भरपूर भात बसतो आणि दोघांसाठी इनफ आहे. चला आता पटापट मी टिफिन भरायला सुरुवात करते. यावर मी आता थोडं थोडं तूप ॲड करणार आहे. आणि हा या टिफिनबद्दल तर मी तुम्हाला अगोदर सांगितलेलंच आहे का गरम करता येतो आपल्याला टिफिन. त्याच्या खाली एक, याच्यावरती ना एक वायर आहे, तर त्याच्याने गरम करू शकतो जेवण. म्हणून मग मी हा जेव्हा भारतामध्ये गेले होते तेव्हा घेऊन आले होते.
आता हा मनोजचा तर डबा झालेला आहे आणि यामध्ये मी कमी मसाले ॲड केलेले आहे. त्याचं कारण हे आता त्याचं कारण हे का मनोजचे जे कलिग आहे ते जर्मन आहे, तर काही लोक स्पायसी खातात, पण मग यामध्ये मी स्पायसेस कमी ॲड केलेले आहे जेणेकरून जास्त असं तिखट नको व्हायला, खायला खा खाता आलं पाहिजे म्हणून म्हणून लाल मिरची पावडर वगैरे एकदम मी कमी टाकलेले आहे त्यामध्ये. चला आता मी परिबेला आवरायला घेते, त्यांचा ब्रेक त्यांचं ब्रेकफास्टचं बघते आणि त्यांना टिफिनमध्ये काय द्यायचं आहे ते पण बघते.
मनोज गेलेले आहे ऑफिसला, परिबेला गेल्या स्कूलला आणि माझा योगा झाला त्यानंतर आणि मी आता ब्रेकफास्ट करते. ब्रेकफा ब्रेकफास्टमध्ये मी ही फ्राय मटके खाते. एकदम दोन तीन थेंब टाकले तेलाचे आणि लाल मिरची पावडर, मीठ, कोथिंबीर टाकलेले आहे आणि हे आता माझा ब्रेकफास्ट आहे. आणि त्यानंतर मग घरातला जो पसारा आहे तो मला आवरायचा आहे. तर चला आता मी ब्रेकफास्ट करून घेते.
सकाळी तुमच्याशी बोलणं झालं, त्यानंतर मग बोलणं झालं नाही कारण की घरातलं आवरत होते आणि त्यानंतर माझं आवरून झालं, देवपूजा झाली, स्वयंपाक तर सकाळीच झाला होता, तर मग तो वेळ वाचला माझा, म्हणून मग मी दुसरं आवरत होते. आणि बेलाला पण जस्ट स्कूलमधनं घेऊन आले मी आणि आज तिची स्विमिंग पण आहे, तर मग ते तिला तर दीड वाजता जावं लागणार. आता पटकन तिला जेवायला देते आणि बघूया. त्यानंतर मला भरपूर जणांचे मागच्या वेळेस प्रश्न आले होते, मी जी स्टीम प्रेस घेतली होती तर भरपूर जण हे पण म्हणत होते कोमल प्लीज डेमो दे आणि ती कशी आहे किंवा त्याने कपडे कसे प्रेस होतात तर आम्हाला दाखव जेणेकरून आम्हाला सुद्धा घेता येईल. तर ठीक आहे, मी आज तुम्हाला तो डेमो देते जेणेकरून मग तुम्हाला आवडलं तर तुम्ही घेऊ शकता. को म्हणजे तुम्ही ॲमेझॉनवरनं पण ऑर्डर करू शकता कोणत्या पण कंपनीची किंवा बाहेर शॉपमधनं पण घेऊ शकता, डिपेंड्स ऑन you. तर चला आता मी बेलाला जेवायला देते. आणि हलकासा पाऊस येत होता म्हणून तिला मी ना म्हणजे सकाळी तिला मी अम्ब्रेला दिली नव्हती कारण की आज जास्त पाऊस दाखवत नव्हता, पण नंतर पाऊस सुरू झाला पण एकदम हलका हलका होता, नशीब खूप जोराचा पाऊस नव्हता, त्यामुळे मग तिला ती एवढी ओली नाही झाली. तर चला तिला जेवायला देते किंवा मीच भरवते तिला, म्हणजे पटकन होईल आणि नंतर तिची तयारी करते आणि नंतर तुम्हाला डेमो देते मी.
तर भरपूर जण मला विचारत होते कोमल तुम्हाला ही जी स्टीम प्रेस आहे त्याचा डेमो दे, तर आज तुम्हाला देणार आहे. आणि प्रत्येकाचं प्रत्येक कोणती पण अशी स्टीम प्रेस असली ना तर ती वेगवेगळ्या कंपनीची असते आणि त्याचे जे फंक्शन्स असतात ते पण वेगळे असतात. आता याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेले मेन्शन केलेलं आहे का मॅक्सि मॅक्सिमम तुम्ही इथपर्यंत पाणी टाकू शकता आणि इथे व्हाईट कलरचं आहे त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. तर इथे अनलॉक आणि लॉकचं सुद्धा त्यांनी साईन दिलेले आहेत. तर आपण हे लावून असं अनलॉक करूया. आता हे लॉक करून घेतलं मी आणि याची ही पुढची कॅप आहे.
हे बघा, ही कॅप अशी आहे पुढे आणि हे जे होल्स दिसत आहे ना तुम्हाला, या होल्समधून स्टीम येते. तर आता ही जी वायर आहे आपण लावून घेऊ आणि गरम झाल्याच्या नंतर ना इथे बघा बंद करण्याचा आणि चालू करण्याचा सुद्धा बटन आहे. तर अगोदर आपण हे ही जी स्टीम आहे गरम करून घेऊ आणि मग चालू करून तुम्हाला दाखवते ही याच्याने आपण प्रेस कसं करू शकतो. थांबा एक मिनिट. आता बघा मी ही मशीन लावलेली आहे आणि आता त्याला आपण स्टीम करायला ठेवू आणि हे बटन सुद्धा मी चालू केलेलं आहे. हे बघा आता चालू झालेली आहे ही स्टीम आणि जेव्हा गरम होईल ना तर या होल्समधून अशी वाफ येते. आता हे जे टी शर्ट आहे तुम्ही बघू शकता खूप घड्या पडलेल्या आहेत आणि आता मी याला हँगरमध्ये लावते इथे असं. आणि आता आपण ती स्टीम गरम झाल्याच्या नंतर आता आपण प्रेस करायला सुरुवात करू. तुम्हाला दिसत असेल वाफ दिसते का नाही माहित नाही मला. बघा तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे बघा अशी वाफ निघते. आता आपण हे असं प्रेस करू आणि आवाज पण येत असेल तुम्हाला. आणि खूप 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 टाइम वाच वाचतो आपला. गरम करायला ठेवायची पटकन आणि लगेचच प्रेस होत. आणि हे जे बटन आहे ना हे कंटिन्यू असं दाबून ठेवायचं. मला असं कधी कधी टी शर्ट घालायचं असतं आणि त्याला असे घड्या पडलेल्या असतात ना, तर लवकर मी अशी प्रेस करून घेते. कॉलरच्या इथे कधी कधी असं फोल्ड होऊन जातं. तुम्हाला जर ही कॅप लावायची नसली तरी पण चालेल, काय हरकत नाही. हे बघा किती घड्या पडल्या होत्या आणि पंधरा वीस सेकंदामध्येच हे बघा लगेच प्रेस झालेला आहे. मागच्या साईडला करायचं असेल तर सेम पटापट. तुम्हाला फरक लगेचच जाणवत असेल. अगोदर मी दाखवलं होतं तर किती घड्या पडलेल्या होत्या आणि आता तुम्हाला एकदम जवळून दाखवते. आता मी फक्त हा पार्ट केलेला आहे म्हणून तुम्हाला लगेचच तो जाणवत असेल आणि अगोदरचा थोडाफार इथे दिसत असेल, कारण की मी इथे केलेलं नाहीये, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं आहे. हे बघा असं लगेचच प्रेस होतं. अशा पद्धतीने मी या स्टीमर प्रेसने कपडे प्रेस करते. आणि भरपूर जणांनी मला मागच्या वेळेस जेव्हा मी तुम्हाला ही प्रेस दाखवली होती तर खूप जणांचे म्हणजे बऱ्याच जणांचे मला कमेंट्स आले होते का डेमो नक्की दे, आम्हाला पण बघायचं आहे खरंच कसे प्रेस होतात कपडे, जेणेकरून आम्हाला सुद्धा घेता येईल. ते बघा मी असं करून दाखवलेलं आहे.
आणि मला इझी वाटतं. मी माझा पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला सांगितलेला आहे, माझा जो अनुभव आहे तो सांगितलेला आहे. आणि नेहमी मी म्हणते जे जे प्रश्न असतात ना त्याचं उत्तर मी नेहमी देण्याचा प्रयत्न करते. तर हे बघा अशा पद्धतीने होतं आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. बेलाचं पण जेवण झालेलं आहे, तिचं जेवण झालं झालं लगेच मी वरती आले, म्हटलं तुम्हाला अगोदर दाखवते. आणि आता तिला थोड्या वेळात मी घेऊन जाणार परत. आणि मनोज तर संध्याकाळीच येईल साडेपाच सहाला. आणि आज संध्याकाळी परत बे परीला घेऊन जायचं आहे बॅडमिंटन क्लासला. मंडेला आणि ट्यूजडेला दोन दिवस असते तिची बॅडमिंटन. तर चला बेलाला सोडते आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. सव्वा दोन झालेले आहे आणि आज मी लवकरच चहा घेते. त्याचं कारण हे का तीन वाजून दहा मिनिटांनी माझी परत बेलाच्या स्कूलमध्ये मीटिंग आहे, तिथे जायचं आहे. त्या दिवशी पण मीटिंग झाली होती, सकाळीच होती आठ वाजता. तर ती जी मीटिंग होती ती लक्झमबर्गिश टीचरसोबत होती, म्हणजे स्पेशली जी मुलांना मुलांना चेक करते का ज्या मुलांना लक्झमबर्गिश लँग्वेज येते किंवा ज्या मुलांना लक्झमबर्गिश लँग्वेज येत नाहीये अशा मुलांवरती वर्क करते. ज्या मुलांना लक्झमबर्गिश लँग्वेज येत नाही अशा मुलांवरती वर्क करते. आणि मागच्या वेळेसपेक्षा जो रिझल्ट होता बेलाचा त्याच्यापेक्षा या वर्षीचा जो रिझल्ट आहे ना बेलाचा खूप चांगला होता. खूप त्यांनी छान सांगितलं, खूप छान ती लक्झमबर्गिश बोलते. तर आता ती त्या ग्रुपमध्ये नाहीये, म्हणजे बेलावर आता वर्क करावं लागणार नाही लक्झमबर्गिश लँग्वेजवर. तर आज जी मीटिंग आहे ती बेलाची जी मेन टीचर आहे ना तर तिच्यासोबत मीटिंग आहे तीन वाजून दहा मिनिटांनी. आणि ती स्पेशली जी टीचर आहे ती शिकवते मॅथमॅटिक्स, म्हणजे नॉर्मली कसं क्लास टीचर कसे असतात तर त्या टीचरसोबत आज मीटिंग आहे तीन वाजून दहा मिनिटांनी. म्हटलं जाण्या अगोदर चहा घेऊन जाते, थोडीशी किक मिळेल मला, एनर्जी येईल. आणि वातावरण थंड आहे, पाऊस पण पडतोय, तर मला आता अम्ब्रेला घेऊन जावं लागणार. मग मीटिंग झाल्यानंतर मग लगेचच बेलाला मी घरी घेऊन येणार. तर असं आहे. आणि सध्या आता परीच्या स्कूलमध्ये सुद्धा फंक्शन होणार आहे, एक इव्हेंट आहे लवकरच, तर त्याच्यासाठी पण तिला छानशा ते कपडे घ्यायचे आहे. तर बघूया. आणि ब्राऊन कलरची जी शुगर आहे ती संपलेली आहे, म्हणून नॉर्मल जी व्हाईट असते ना तर ती यूज करते मी. म्हणून येता येता सहा साडेसहा होतील संध्याकाळी. आणि हा जो चहाचा मसाला आणला होता संपलाय, तो थोडासाच राहिलेला आहे. तर मी रेडी झालेली आहे बेलाच्या स्कूलला जायला. आणि तीन पंच सॉरी दोन पंचावन्नची आता बस आहे, तर आता ती बस घेणार आणि जाणार. काय पाच मिनिटात मी पोहोचून जाणार, खूप खूप पाच मिनिटात तर मी पोहोचून जाणार. तिथून जेव्हा येईल तेव्हा मग बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या दाखवते.
बसला यायला लेट झालं तर मी आता पाय पाय चालले, कारण की आता झालेले आहे दोन अठ्ठावन्न आणि जर लेट झालं तर मग चांगलं नाही वाटत. मीटिंग जेव्हा असते तेव्हा पाच दहा मिनटं अगोदर तिथे गेलेलं महत्त्वाचं. तर म्हणून म्हटलं चला, एक किलोमीटर नाही आहे, तिची स्कूल आठशे मीटरवर आहे, तर पटकन आता पाय पायच चालले मी. म्हटलं चला तेवढं चालणंसुद्धा होईल आणि तुमच्याशी सुद्धा बोलणं होईल. पोचले मी स्कूलला आणि तीन वाजून सात मिनटं झालेले आहे. तीन मिनटं अगोदर मी पोचले. जर मी वाट बघत बसले नसते तर लवकर आले असते, पण काय हरकत नाही, लवकरच पोचले आहे मी. चला आता मीटिंग करते मी. आणि झाली मीटिंग आणि तिच्या मीटिंगमध्ये हेच होतं का नॉर्मल गोष्टी असतात त्याच, का पे पेन्सिल पकडता व्यवस्थित पेन्सिल पकडते का, सीझर घेऊन असं तिला पेपर कट करता येतो का, नंबर्स क कुठपर्यंत ती बोलते किंवा कलर्स वगैरे तिला ओळखता येत आहेत का, म्हणजे अशा नॉर्मल ज्या गोष्टी असतात ना त्या. परत बिहेवियर कसं आहे तिचं, परत अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये कशी आहे ती, स्पोर्टमध्ये कशी आहे ती, जिममध्ये कशी आहे, ॲक्टिव्ह असते का नाही, या नॉर्मल गोष्टी होत्या. आणि सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह ऐकायला मिळाल्या. चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितल्या टीचरने. आणि जे आहे ते सांगते. जर एखादी गोष्ट वेगळी सांगितली असती निगेटिव्ह का कोणत्या गोष्टी कोणत्या गोष्टीमध्ये ॲक्टिव्ह वगैरे नाही तर ते सांगितलं असतं, पण सगळ्या गोष्टीमध्ये ते ॲक्टिव्ह आहे आणि ते ऐकून एकदम चांगलं वाटलं मला. तर चला आता मी बस स्टॉपवर आलेली आहे. इथे बस नको लेट व्हायला, कारण की आता वाजलेले आहे पावणे चार वाजून पाच मिनटं, परी येते चार वाजून दहा मिनिटाने. तर लेट झालं तर मग परी वाट बघत बसेल. बघते मी, हां येईल आता चार पाच मिनिटात. हो ना. कशी झाली तुझी स्विमिंग? छान झाली. दमली मॅडम. घरी आले आणि आलेला फोन चार्जिंगला लावला आणि शेंगुळे लगेच बनवून घेतले. थंडी आहे आणि शेंगुळ्याचं सुद्धा पीठ आहे, म्हणजे कुळथाचं पीठ होतं माझ्याकडे, फ्रीजमध्येच ठेवलं होतं आणि फ्रीजमध्ये पीठ चांगलं राहतं. तर आल्या आल्या हँडवॉश केले छान आणि लगेचच मी शेंगुळे बनवले आणि आता जस्ट बनवायला ठेवले मी. आणि पावणे पाच झालेले आहे, पाच वीसला परत मला निघायचं आहे परीला घेऊन आणि मनोजला येता येता तर सहा साडेसहा होतील, कारण की तिथून येताना भरपूर ट्रॅफिक असते आणि फ्रान्सला जाण्यासाठी सुद्धा खूप लोकांची गर्दी असते. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं काही लोक फ्रान्सला राहतात आणि जॉब करायला लक्झमबर्गमध्ये येतात. आणि परीला जेवायला दिलेलं आहे, जेवते ती, जे पनीर पनीर कढाई बनवली होती तीच, पण आता शेंगोळे बनवते आणि जाण्या अगोदर थोडंसं खाऊन जाईल मी, कारण की ये जेव्हा मी येते ना पावणे सात, सात सव्वा सात होता तर थोडी भूक लागून जाते, म्हणून थोडंसं खाऊन गेले ना तर थोडंसं बरं वाटतं. आणि मुलांचं पण खूप महत्त्वाचं आहे, आपली धावपळ होतेच पण मुलांचं जे मुलांच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या पण पूर्ण झाल्या पाहिजे. कधी कधी होती माझी धावपळ, कधी कधी असं नॉर्मलसुद्धा असतं, पण आज कसं बेलाला जाणं, परत तिची मीटिंग, पण बेलाला घेऊन आले मी. आणि तुम्हाला माहिती का बसच आली नाही, मी वीस पंचवीस मिनटं वाट बघितली बसची, अक्षरशः परत तिथून मला बेलाला घेऊन पाय पाय यावं लागलं. तर मी घरी आले आणि नंतर मग पाच मिनिटांनी परी आली. मला असं वाटायचं, मला असं वाटलं होतं का परी अगोदर येऊन पोचते का काय, नाही तर ती विचार करणं मम्मा दरवाजा का बरं ओपन करत नाही आहे. तर चला आता शेंगोळे दाखवते मी आणि मस्त एन्जॉय करते गरमागरम थंडीमध्ये शेंगोळे. तुम्हाला सुद्धा हे बघा, कुकरमध्येच मी बनवायला ठेवलेले आहे आणि असं एक चमच्यामध्ये ठेवलं जेणेकरून ते वरती ना यायला नको. आता अर्धा तास तरी लागेल, आता पाच मिनिटच झाले ठेवलेलं आहे मी. तिखट मीठ एकदम परफेक्ट आहे. आणि मला लाल मिरचीचेच मोस्टली आवडतात, अख्खी लाल मिरची, लसूण, जिरे, मीठ आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतले मी. शेंगोळे झालेले आहे, थोडेसे खाऊन जाते. खूप भूक लागली मला. बेला तिचं फेवरेट काय खाते बेला?
शिंगवे.
काय?
शिंगवे.
शेंगुळे. बेलाला आवडतं, बेलाला खूप आवडतात आणि परीला पण आवडतात. परी बसली हॉलमध्ये, बेलाला म्हटलं तू खा, गरम आहे ना, हळू खा. एवढं फिनिश झालं का मग परत देते मी. ओके, आवडलं तुला?
मग
सूप प्यायचं? दुसरा स्पून देऊ का तुला? ठीक आहे देते मी, थांब. जेवण झालं आणि म्हटलं कधी बसते असं झालं होतं मला. म्हणजे आज तर माझी ना इतकी धावपळ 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 झाली. तर मनोजसाठी, आमच्यासाठी तर शेंगोळे बनवले होते. मनोजसाठी मी मटकी बनवली होती, सुकी मटकीची भाजी आणि पराठे बनवले होते मस्त तूप लावून, आणि गरमागरम भात बनवला होता. आणि मटकी तुम्ही बघितलंच मोड आली होती छान. आज तर खूप छान मोड आले होते, काल नव्हते आले एवढे. मग त्यांचंसुद्धा जेवण झालं आणि असं कधी बसते मी असं झालं होतं मला. आणि होतं आपलं कधी कधी नुसतं असं घरातलं काम आणि थोडी धावपळ झाली का तर असं वाटतं जेवण झाल्याच्या नंतर ना थोडंसं बसूया. तर बसले मी, परी गेलेली आहे झोपायला, पाच दहा मिनटात आता बेलासुद्धा झोपणार. तर असा होता हा आजचा माझा धावपळीचा दिवस. आणि छान छान गोष्टी मी नेहमी त्या दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि इथल्या स्कूलबद्दल पण किंवा एज्युकेशनबद्दल किंवा मीटिंग्सबद्दल मी थोडीफार माहिती सांगत असते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तो पण सगळ्यांनी काळजी घ्या.